raj thackerayनी गुढीपाडव्याच्या दिवशी केलेल्या भाषणावर अर्थातच टीका होतीये, कारण त्यात त्यांच्या राजकीय भूमिकेवरून, त्यांच्या विसंगतीवरून टीका होतीये. पण या भाषणात त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आणि तो म्हणजे भारत श्रीमंत होण्याआधीच म्हातारा तर नाही ना होणार. raj thackeray म्हणाले की या 10 वर्षानंतर आपला देश तरुण राहणार नाही आणि समृद्ध श्रीमंत होण्याची संधी हा देश कायमचा गमावून बसेल. IIT आणि दुसरी IIM, Indian Institute of Management. आणि आज अशी परिस्थिती आहे की या दोन्ही संस्थांमधून पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील बेरोजगारीचा सामना करावा लागतोय. गेल्या 10 वर्षातील मोदी सरकारचे जे या बाबतीत प्रचंड मोठं अपयश आहे आणि हा खरं चर्चेचा महत्त्वाचा मुद्दा असायला हवा होता आणि raj thackerayंना हे करता आलं असतं. नमस्कार. raj thackerayंनी गुढीपाडव्याच्या दिवशी केलेल्या भाषणावर अर्थातच टीका होतीये, कारण त्यात त्यांच्या राजकीय भूमिकेवरून, त्यांच्या विसंगतीवरून टीका होतीये, आधीच्या भूमिका, आजची भूमिका. पण या भाषणात त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आणि तो म्हणजे भारत श्रीमंत होण्याआधीच म्हातारा तर नाही ना होणार. अर्थात हे त्यांचं नेमकं वाक्य नव्हतं, पण त्यांना म्हणायचं होतं ते हेच होतं.
सगळ्यात तरुण जर देश कुठचा असेल, तरुण, तो आपला भारत देश आहे, हिंदुस्थान आहे. सर्वाधिक तरुण ना अमेरिका आहे, ना जपान आहे, ना अजून कुठचा देश आहे. आज फक्त भारत तरुण आहे. या तरुणांना, या तरुणींना शिक्षणाची गरज आहे, चांगल्या शिक्षणाची गरज आहे, तंत्रज्ञानाची गरज आहे, उत्तम नोकऱ्यांची गरज आहे, उत्तम व्यवसायाची गरज आहे, त्याच्यासाठीच्या मार्गदर्शनाची गरज आहे. त्याच्यासाठी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आता काम केलं पाहिजे. आम्ही तेच बोलतो, आता जवळपास 18 वर्षातली निघून गेली, उरली आहेत फक्त 10 वर्ष. 10 वर्षानंतर हा देश पुन्हा वयस्कर व्हायला लागणार.
कोणत्याही देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी त्या देशाचे सरासरी वय काय हा महत्त्वाचा प्रश्न असतो. ज्या देशात तरुणांची संख्या जास्त, अर्थातच त्या देशाचं सरासरी वय लहान असतं, तरुण असतं. आणि असा तरुण देश देशाच्या संपत्तीत झपाट्याने भर घालून सर्वच जनतेला समृद्ध करू शकतो. आज जे आर्थिकदृष्ट्या अल्पावधीत प्रगत झालेले देश आहेत, तैवान, साऊथ कोरिया, चीन, जपान अशा अनेक देशांचा अनुभव आपल्याला हेच सांगतो की ज्या देशात तरुणांच्या संख्येचे प्रमाण जास्त, तो देश कमी काळात समृद्ध होऊ शकतो. अर्थात अट अशी की या तरुणांना तशी संधी मिळाली पाहिजे आणि ती संधी घेण्यासाठी दर्जेदार शिक्षण आणि कौशल्य असलं पाहिजे.
प्रत्येक देशाचा एक काळ येतो. जसं जपानमध्ये एक काळ आला, जपानमध्ये ज्यावेळेला काळ आला त्यावेळेला तिकडे त्या अनेक कंपन्या उभ्या राहिल्या, सोनी पासून होंडा पासून काय काय अनेक गोष्टी सगळ्या उभ्या राहिल्या.
अनेक व्यवसाय उभे राहिले, अनेक व्यावसायिक उभे राहिले. ज्याला घुसळून काढणं म्हणतो ना आपण, तसं सगळं अख्खा घुसळून निघाला तो देश. आज बघा कुठच्या कुठे आहे. असा हा देश घुसळून निघाला पाहिजे. आणि तसं जर आज उद्या घडलं नाही तर सगळ्याच गोष्टींवरचा समाजाचा विश्वास उडून जाईल. या देशामध्ये दुसरं तिसरं काही होणार नाही, या देशामध्ये फक्त अराजक येईल.
raj thackeray म्हणाले की या 10 वर्षानंतर आपला देश तरुण राहणार नाही आणि समृद्ध श्रीमंत होण्याची संधी हा देश कायमचा गमावून बसेल. खरं तर raj thackeray हा जो मुद्दा त्यांनी जो उपस्थित केला, हा मुद्दा अनेक अर्थतज्ञ वारंवार मांडतायत अलीकडच्या काळात. भारताने जर शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा केली नाही, तरुणांना कौशल्य देणारी प्रभावी व्यवस्था उभारता आली नाही, तर भारत श्रीमंत होण्याआधीच म्हातारा देश होईल. हा इशारा अशा शब्दात डॉक्टर रघुराम राजन आपल्याला देत आहेत. राज ठाकरेंनी हा महत्त्वाचा मुद्दा परवाच्या सभेत जरूर मांडला, पण तो अगदी ओझरता. खरं तर आवश्यकता होती की गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या देशाने तरुणांना कोणत्या संधी उपलब्ध करून दिल्या, त्यांच्यात कोणत्या क्षमता निर्माण केल्या यावर बोलण्याची. अर्थात राज ठाकरेंना त्यांच्या बदललेल्या राजकीय भूमिकेच्या मर्यादा होता, त्यामुळे ते याविषयी काही बोलू शकले नाही. आज बेरोजगारी ही देशातील सर्वात गंभीर समस्या आहे. हे जाणण्यासाठी आपल्याला आकडेवारीकडे पाहण्याची गरज नाही. एक साधं उदाहरण घेऊ. भारतातील आपल्या विद्यार्थ्यांना सर्वात जास्त पगाराच्या नोकऱ्या देण्याची संधी देणाऱ्या 2 शैक्षणिक संस्था आहेत. ते म्हणजे एक IIT आणि दुसरी IIM, Indian Institute of Management. आणि आज अशी परिस्थिती आहे की या दोन्ही संस्थांमधून पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील बेरोजगारीचा सामना करावा लागतोय. 9 डिसेंबरच्या लोकसत्तेची बातमी सांगते की IIT मध्ये प्लेसमेंट 30% कमी झाली. नोकरीच्या संधी मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचं टेन्शन वाढलं, असं या बातमीचा मथळा आहे. लखनौच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटने, IIMने आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या संघटनेला असं आवाहन केलंय की त्यांच्या 72 विद्यार्थ्यांना, म्हणजे 72 ही संख्या मोठी आहे कारण IIM मधले ऍडमिशन एवढी काही प्रचंड नसते, त्यातली 72 हा मोठा संख्या, 72 विद्यार्थ्यांना नोकरी मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, म्हणजे माजी विद्यार्थ्यांच्या संघटनेने. ही परिस्थिती जर देशातील अगदी ज्याला सर्वोत्कृष्ट अशा शिक्षण संस्थेत शिक्षण मिळालेल्या विद्यार्थ्यांची असेल तर बाकीच्या विद्यार्थ्यांची काय स्थिती असेल?
महाराष्ट्रातील इतर अभियांत्रिकी शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत त्यांच्या कॅम्पस प्लेसमेंटमध्ये 30% अधिक घट झाली आहे. मागील आर्थिक वर्षात IT कंपन्यांकडून नवीन मनुष्यबळाच्या भरतीत लक्षणीय कपात दिसून आली. Tata consultancy services, Infosys, HCL Tech या देशातील आघाडीच्या 3 IT कंपन्यांच्या भरतीत आर्थिक वर्षात तब्बल 65% इतकी घट नोंदवली. गेल्या वर्षाच्या जर पाहिलं की मोठ्या भारतीय IT कंपन्या ज्या आहेत त्यांनी 67,000हून अधिक लोकांना कामावरून काढून टाकलं. म्हणजे हे तुलनेने चांगलं कौशल्य असणारे लोक मनुष्यबळ आहे, त्या 67,000 लोकांच्या नोकऱ्या गेल्या. इन्फोसिसने 24,000च्या आसपास कर्मचाऱ्यांना काढून टाकलं, विप्रोने 21,000च्या आसपास कर्मचाऱ्यांना काढून टाकलं, TCSने 10,000 लोकांना च्या नोकऱ्या त्यांनी नोकऱ्यांवरून कमी केलं, टेक महिंद्राने 10,000च्या आसपास लोकांच्या नोकऱ्या कमी केल्या. आणि म्हणजे इतकंच नाही तर या कंपन्यांनी त्यांचे खर्च कमी करण्यासाठी इतर पावलं देखील उचलली. म्हणजे उदाहरणार्थ विप्रोने गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये नवीन ज्या फ्रेशर म्हणजे नुकत्याच पास झालेल्या लोकांना जे इंजिनिअरिंग झालेल्या लोकांना जे जॉब देतात त्याच्यामध्ये जवळपास 50% कपात केलेली आहे. काही दिवसापूर्वी इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचा <clears throat> भारतातील बेरोजगारीवरील अहवाल प्रकाशित झाला आणि त्यात त्यांनी म्हटलंय की भारतातल्या एकूण बेरोजगारांपैकी सुमारे 83% तरुण हे त्या बेरोजगारांमध्ये आहेत. म्हणजे 83% तरुण हे बेरोजगार आहेत. आणि त्यातही धक्कादायक गोष्ट अशी की माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शिक्षण घेतलेल्या लोकांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे 2000 साली हे जवळपास 54.54% इतकं होतं, ते 2022 मध्ये वाढून 65% झालंय. इतकी मोठी आणि हे तरुण जे आहेत ज्यांना शिक्षण मिळालेलं आहे त्यांचीही परिस्थिती आहे. याच अहवालात म्हटलंय की महिलांचं कामाचं म्हणजे ज्या नोकरी करणार किंवा नोकरी करणाऱ्या संख्येमध्ये महिलांचं प्रमाण अतिशय कमी असणाऱ्या देशांपैकी भारत हा एक देश आहे. आणि हा एक महिला किती किती टक्के महिला नोकऱ्यांमध्ये असतात हा देखील देशाच्या विकासाचा एक निर्देशांक असतो. 90% लोक हे असंघटित क्षेत्रात आहेत, त्यांना कोणतीही रोजगाराची हमी नसते. म्हणजे आज काम आहे उद्या आहे याची काहीही खात्री नाही आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धती वाढत चाललेली आहे, त्यामुळे शाश्वतता नाही कुठलीच नाहीये. या अहवालामध्ये म्हणजे इंडियन लेबर ऑर्गनायझेशनच्या अहवालामध्ये त्यांनी असं म्हटलंय की या भारताकडे तरुणांची संख्या मोठी आहे कामामध्ये, ही संधी आहे भारताला ज्याचा राज ठाकरेंनी उल्लेख केला, पण या तरुणांना अगदी साधी साधी कौशल्य नाही आहेत. म्हणजे कॉम्प्युटरसाठी जी साधी कौशल्य लागतात की 75% तरुणांना आपल्या ईमेल बरोबर फाईल अटॅच करून ईमेल पाठवता येत नाही. 60% लोकांना फाईल कॉपी पेस्ट करता येत नाही. आणि अशीच 90% साधारणपणे 90% लोकांना स्प्रेडशीट वापरता येत नाही. स्प्रेडशीटमध्ये कुठलं तरी एखादं गणिती सूत्र टाकणं हे त्यांना जमत नाही. त्यामुळे आपल्या देशातल्या तरुणांची कौशल्याची क्षमता अतिशय कमी आहे. 2014 साली जेव्हा नरेंद्र मोदी सत्तेवर आले तेव्हा स्किल इंडियाची घोषणा आली. स्किल इंडियाचं योजनेचं पुढे काय झालं याच्यावर काहीही चर्चा होत नाही. खरोखर किती लोकांना रोजगार त्यातून मिळाला यावर चर्चा अजिबात होत नाही. आता मेक इन इंडिया हा शब्द देखील अलीकडे कोणी फारसा वापरात येत नाही, कोणी बोलत नाही त्याबद्दल. अल्पशिक्षित तरुणांची अवस्था तर अतिशय वाईट आहे. त्यांच्यासाठी सैन्य भरती आणि पोलीस भरती हेच पर्याय असतात. आणि त्यातही अग्निवीर सारखी या योजनांमुळे सीमेवर अगदी जीव धोक्यात घालून त्यांनी नोकरी केलेली असली तरी नंतर त्यांना नोकरीची कोणतीच शाश्वती नाही काही वर्षानंतर. विकास म्हटलं की आपल्यासमोर अनेक पदरी रस्ते येतात, मोठे मोठे रस्ते आपल्यासमोर येतात. विकसित माणसांची प्रतिमा आपल्यासमोर येत नाही, ते अवघड असतं. आणि अशा प्रतिमा म्हणजे रस्त्यांच्या मोठ्या मोठ्या पुलांच्या प्रतिमा आपल्यासमोर उभी करण्यात आजची व्यवस्था ही कमालीची यशस्वी झाली आहे. रस्ते अर्थातच महत्वाचे असतात. देश विकसित होतोय की नाही हे त्या देशातील तरुणांना चांगला रोज पण म्हणजे रस्ते व्यवस्थित असतात पण देश विकसित होतोय की नाही, ह्या देशातील तरुणांना चांगला रोजगार मिळतोय की नाही, तो किमान मिळकतीची शाश्वती देतो की नाही यावरून ठरतं. रस्ते बांधणं तुलनेने सोपं असतं, पण चांगले रोजगार निर्माण होतील अशा योजना आखणं, शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा करणं, कौशल्य देण्याच्या नुसत्या घोषणा न देता त्यासाठी प्रभावी कार्यक्रम आखणं, यासाठी सरकारवर दबाव राखणे गरजेचं आहे. गेल्या 10 वर्षातील मोदी सरकारचे जे या बाबतीत प्रचंड मोठं अपयश आहे आणि हा खरं चर्चेचा महत्वाचा मुद्दा असायला हवा होता. आणि राज ठाकरेंना हे करता आलं असतं. आपलं प्रभावी वक्तृत्व त्यांनी देशातील तरुणांसाठी वापरलं असतं तर ती एक मोठी संधी त्यांना होती, पण दुर्दैवाने तसं झालं नाही आणि ही संधी आता कायमची गेली आहे.